Maharashtraतलं बेकारीचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. उच्च शिक्षित असलेले लोक हे बेकार म्हणून सध्या फिरताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. सरकार आपल्याला नोकरी देईल या अपेक्षेने हे तरुण उच्च शिक्षित झालेत, अनेक स्पर्धा परीक्षांची तयारीही करतात. परंतु अशातच एक धक्कादायक आकडा समोर आलेला आहे की Maharashtraमधल्या जवळपास सहाशे बेचाळीस तरुणांनी मागच्या एक वर्षामध्ये नोकरी मिळत नाही किंवा बेकारीला आपण तोंड देऊ शकत नाही या कारणास्तव आत्महत्या केलेली आहे. आणि म्हणून आपण जर बघितलं तर हा आकडा खूप भयानक आहे. म्हणजे सहाशे बेचाळीस तरुण जर एका वर्षामध्ये आत्महत्या करत असतील तर बेकारांचं प्रमाण किती प्रमाणामध्ये वाढलेलं आहे हे देखील आपल्याला पाहायला मिळेल. एकीकडे मराठा आरक्षणाचा प्रश्न सुरू आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी देखील मागच्या दोन वर्षापा दोन दिवसापासून अशा काही बातम्या यायला लागलेल्या आहेत की तरुण आत्महत्या करत आहेत, आम्हाला आरक्षण मिळत नाही या सबबीखाली ते आत्महत्या करत आहेत. पण अर्थातच आरक्षणामुळे नोकरी मिळते अशातला भाग नाही. आरक्षण असून देखील तरुणांना नोकऱ्या मिळत नाहीत. आणि म्हणून आपल्याला असं दिसतंय की दोन हजार बावीसमध्ये Maharashtraचा आकडा तर सगळ्यात जास्तच आहे. म्हणजे आत्महत्येच्या प्रमाणामध्ये Maharashtra हा देशामध्ये टॉपवर आहे. अर्थातच याचं प्रमाण चौदा टक्क्याच्या आसपास आहे. आपण जर बघितलं तर Maharashtraमध्ये इतर तर कारणामुळे म्हणजे फॅमिली मॅटर्स असतील किंवा कर्जबाजारीपणा असेल किंवा बिझनेस असेल अशा विविध कारणामुळे आत्महत्या झालेल्या आहेत. पण आता सुशिक्षित बेकार तरुणांच्या आत्महत्येमध्ये देखील वाढ झालेली आहे. आणि हा आकडा जर आपण बघितला तर हा आकडा दोन हजार बावीसमध्ये सहाशे बेचाळीस इतका आहे. आणि मागच्या दोन हजार बावीसमध्ये सहाशे बेचाळीस तरुणांनी फक्त बेकारीच्या कारणास्तव आत्महत्या केलेली आहे. एकीकडे सरकार सांगते की आमचं सरकार लाखो तरुणांना रोजगार मिळवून देते, आमचं सरकार लाखो तरुणांना नोकऱ्या देते अशी घोषणा केली जाते. मागच्या वेळेस बहात्तर हजार नोकऱ्यांची घोषणा झाली, त्या नोकऱ्या कुठे आहेत हे माहीत नाही, परंतु नोकऱ्या मिळालेल्या नाहीत म्हणून सुशिक्षित बेकारांच्या आत्महत्येचं प्रमाण देखील वाढत चाललेलं आहे. हा आकडा चिंताजनक आहे. याच्यावरती नव्याने तरुणांनीच नाही तर या सरकारने देखील विचार करणं गरजेचं आहे की हा आकडा का वाढतो आहे, सुशिक्षित बेकारांच्या आत्महत्या का होत आहेत याचा देखील शोध घेणं गरजेचं आहे. आणि सरकार जर नोकऱ्या देत असेल तर या नोकऱ्या नेमक्या कोणाच्या घशामध्ये जात आहेत याचा देखील शोध घेणं गरजेचं आहे. एखादा तरुण जर बेकारीला कंटाळून आत्महत्या करत असेल आणि तो जर सु उच्च शिक्षित असेल तर याची जबाबदारी नेमकी कोणाची असेल याचा देखील विचार करणं गरजेचं आहे. आणि म्हणून या सेहेचाळ सहाशे बेचाळीस ज्या काही आत्महत्या झालेल्या आहेत या कशामुळे झालेल्या आहेत, याला कोण जबाबदार आहे याचा देखील शोध घेणं गरजेचं आहे. आपल्याला नेमकं काय वाटतं की सुशिक्षित बेकारांच्या होणाऱ्या आत्महत्येला सरकार जबाबदार आहे का, आणि जर असेल तर त्याला या तरुणांनी जाब न विचारता आत्महत्या करणं योग्य आहे का? आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे सांगायला विसरू नका. आणि Maharashtraतल्या आत्महत्येचा अहवाल वाचण्यासाठी दोन हजार बावीसमधला एन सी आर बीचा रिपोर्ट देखील वाचायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.